मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवरील खर्चामुळे विकास कामांच्या योजनांना मूठमाती मिळाली असल्याचं विकास कामाच्या आढावा बैठकीत समोर आलंय, असं श्रीरामपूर मतदारसंघाचे आमदार लहू कानडे यांनी सांगितलंय. maharashtra त सध्या मुख्यमंत्र्यांच्या लाडकी बहीण योजनेवरील खर्चामुळे सुरू असलेल्या विकास कामांच्या योजनांना मूठमाती मिळाली असल्याचं विकास कामांच्या प्रगती पुस्तकातून समोर आल्याचं श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार लहू कानडे यांनी सांगितलंय. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील नगरपालिकेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात श्रीरामपूर मतदारसंघातील राहुरी तालुक्यातील 32 गावातील आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीत आमदार लहू कानडे बोलत होते. या बैठकीसाठी राहुरीचे तहसीलदार नामदेव पाटील, गटविकास अधिकारी वैभव शिंदे, मुख्याधिकारी विकास नवाळे, सहाय्यक निबंधक दीपक पराये, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर दीपाली गायकवाड, अरुण पाटील नाईक, अंकुशराव कानडे, ॲडव्होकेट संभाजीराव कदम, सुखदेवराव मुसमाडे, पंचायत समिती, तहसील, सार्वजनिक बांधकाम, पाणीपुरवठा, पाटबंधारे, शिक्षण, आरोग्य, पशुवैद्यकीय, कृषी आदी विभागातील अधिकारी उपस्थित होते. यावेळी अधिकाऱ्यांकडून विविध विकास कामांचा आढावा घेत असताना काही अधिकारी अपूर्ण माहिती देत असल्याने आमदार कानडे यांचा पारा चढला होता. तर अधिकाऱ्यांची झाडाझडती घेतली. केंद्र सरकारच्या योजना थांबता कामा नये असं सर्व अधिकाऱ्यांना आमदार कानडे यांनी सांगितलं. तर आढावा बैठकीस वीज मंडळ, पोलीस निरीक्षक आणि अन्य विभागातील अधिकारी गैरहजर राहिल्याने त्यांना कारणे दाखवा नोटीस काढण्याचे राहुरीचे तहसीलदार नामदेव पाटील यांनी सांगितलं. तर ही बैठक सुरू असताना आमदार कानडे यांनी अधिकाऱ्यांची झाडाझडती घेतली. त्याच दरम्यान आमदार कानडे यांच्या पाठीमागे ॲडव्होकेट संभाजीराव कदम, सुखदेवराव मुसमाडे, सूर्यभान कदम हे बसलेले असताना आमदार कानडे यांनी ॲडव्होकेट संभाजीराव कदम यांना आढावा बैठकीत तुमची करमणूक होती की नाही असं विचारल्यानंतर सर्व अधिकारी एकमेकांकडे पाहून आढावा बैठक करमणुकीचं साधन आहे का असा इशाराद्वारे प्रश्न करत होते. आमदार कानडे यांच्या कार्यकर्त्यांच्या करमणुकीसाठी अधिकाऱ्यांची झाडाझडती घेणं कितपत योग्य आहे असा प्रश्न उपस्थित होतोय.
सर्व अधिकाऱ्यांची आढावा बैठक झाली आणि आता राहुरी तालुक्यातील 32 गावाची आढावा बैठक इथं देवळालीमध्ये झाली. या आढावा बैठकीचा प्रामुख्याने उद्देश या राज्यातील जनतेसाठी सरकार ज्या विविध विकास योजना राबवतं, वैयक्तिक लाभाच्या योजना राबवतं, त्या सर्वांचा आढावा घेणं, जिथे काही उणीव राहिली असेल त्या संदर्भात सूचना करणं आणि लोकसभेच्या निवडणुकीमुळे आचारसंहितेमुळे जे प्रशासनामध्ये थोडंसं संथता आलेली आहे, संथ गती आलेली आहे, ते पुन्हा गतिमान करणं हा खरा उद्देश आहे. मी आमदार म्हणून झाल्यापासून सातत्यानं अधिकाऱ्यांचा आढावा घेतो, त्यामुळे प्रशासन गतिमान झालेलं आहे. परंतु मधल्या काळात आचारसंहितेमुळे ते करता आलं नाही. पुन्हा एकदा जो काही कालखंड आहे 3-4 महिन्याचा, त्याच्यामध्ये या सर्व योजना गतिमान करण्याच्या उद्देशाने ही आढावा बैठक होती. सर्व अधिकारी उपस्थित होते आणि या सर्व योजना हे अधिकारी त्यांच्या कर्मचाऱ्यामार्फत लोकांपर्यंत पोहोचवतील याबद्दल मला ठाम विश्वास आहे.
प्रतिनिधी Rajendra Unde, news today 24, Rahuri, Ahmednagar.